आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या मैदानातील 10व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 10 वरून पाहिली गाडी कैलासवासी रुद्रा 0202 फॅन्स क्लब सूरज येवले वडी शंभू 6565 ग्रुप निमगाव या गाडीचा 10वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी रुद्रा 0202 फॅन्स क्लब सूरज येवले वडीकरांचा रुद्रा पळाला आणि त्या जोडीला निमगावकरांचा 6565 शंभू पळाला. शंभू आणि रुद्रा, शंभू आणि पुष्पा आजच्या भव्य देव मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजित श्रीराम पालवे साहेब पुरंदावडे सदाशिवनगर यांचा साहेब्या पळाला आणि त्या जोडीला कनेरकरांचा रॉकेट पळाला. रॉकेट आणि साहेब्या आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान संपादित केला. सोन्या 50-50 केसरी 8व्या नंबरचे मानकरी आहेत. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद काकासाहेब सरगर माळशिरस या गाडीचा 8वा क्रमांकाला.
कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव काकासाहेब सरगर माळशिरस यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला सुखदेव सुपनर रेड्डे पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर सूरज ढावर भेंडावर आणि पांडुरंग माने यांचा मास्तरराव पळाला. मास्तरराव आणि सर्जा आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 7वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तौफिक पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज ही गाडी आजच्या मैदानात 7व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा घरचा साज पळाला. जुगनू आणि पुष्पराज, जुगनू आणि पुष्पराज आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. सोन्या 50-50 केसरी सन 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील 6वा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी करण ससाणे समीर अहिल्यानगर यांचा आदत सुलतान या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुलतान ग्रुप टेमगर भिवंडीकरांचा सोन्या पळाला आणि त्या जोडीला किरण सेठ ससाने समीर अहिल्यानगर यांचा ठिकाणी सुलतान पळाला. सुलतान आणि सोन्या आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक प्राप्त केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रात सगळं काही शक्य आहे, कारण फक्त बैल पळली पाहिजेत आणि बैल पाहणाऱ्यांची नजर जर चांगली असेल तर काहीही होऊ शकतं. आज तो पायरा झाला. माळशिरस जिल्हा सोलापूरवरून एक बैल आला आणि एक बैल आला भादोला तालुका जिल्हा कोल्हापूर येथून पायरा झाला. पायरा झालाय परवा आणि ती गाडी आज या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र झाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्या जोडीला अनिश प्रितीश पाटील, सागर पाटोळे, अनिकेत मालेकर, हॉटेल सागर नातेपुते यांचा मास्तर पळाला. मास्तर आणि साई आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जियाश रणजित सेठ पाटील, जयू सेठ भगत, दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जियास रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत, दिवा मुंबई आणि दिनकर शेठ देशमुख, सिद्धेश्वर करोली यांचा या ठिकाणी लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि सायली संतोष शेठ मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी छोटा 22-11 पिस्टन पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कुमार ऋषभ सेठ सिंगाडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
कुमार ऋषभ शेठ सिंगाडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जितेंद्र दादा देशमुख लेंगरे, विनायक दादा देशमुख लेंगरे, 42-42 सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी देवाभाई पळाला आणि त्या जोडीला राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि देवाभाई आजच्या सोन्या 50-50 केसरी मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोहम निकम दहिवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संभाजी पाटोळे गुरसाळे आणि कोकराळीकरांचा गजा पळाला आणि त्या जोडीला सोहम निकम दहिवडीकरांचा 4x4 Bajrang पळाला. मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. खरोखर या बैलाला देव तर म्हटलंच जातं आणि आता परी सुद्धा म्हटलं पाहिजे. ज्याला ज्याला जोट्यात घेतलं आणि त्या परिसानं ज्याला ज्याला स्पर्श केला त्याचं सोनं केलं, असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, सूरज सेठ सावंत, दादासाहेब सिंगाडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वाई स्वामी सचिन सेठ घरात वरचे ओळे यांच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला श्री रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी विसापूर, निलेश सेटकदम विसापूर आणि पलवान साहिल जाधव यांचं काळीज कार्तिक पळाला. कार्तिक आणि बकासूर आजच्या सोन्या 5050 केसरी एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांक आणि सोन्या 5050 केसरीचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी.